लोकांची एक जनभावना आहे लोकांना परिवर्तन पाहिजे परिवर्तन हे अटल आहे लोकांना त्रास झालेला आहे लोक वैतागलेले आहेत लोकांचे काम होत नाही लोकांना किती सहन करावं लागतं फक्त पाच वर्ष हे लोक मतदार नाही का तुमचे की तुम्हाला धंदा से चलता आहे हे धनशक्ती वाले लोक आहेत या धनशक्ती लोकांना फक्त स्वतःच्या कशी उन्नती करायची स्वतःचे घर कसे भरायचे कार्यकर्त्यांमध्ये मास्क कसा निर्माण करायचा यांचे गुंड लोक कसे पोचायचे हे यांना समजत लोक त्यांना दिसत असतील गर्दी त्यांना दिसत असतील माझ्या बरोबर आहे परंतु ही सगळे लोक मला जर अशी खात्री आहे पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोक यांचेच प्रचार करणारे हे मला मतं टाकतील नमस्कार यू फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की सध्या अभिषेक कलमकर यांनी प्रचारात मध्ये आघाडी घेतली आहे आणि सर्वत्र जोरदार प्रचार सुरू आहे प्रचाराची रंदोमाळी सुरू आहे आणि अगदी काही दिवसांवर निवडणूक येऊन ठेपली कसं पाहताय एकदम जनतेचा आशीर्वाद आणि घेल्या प्रचार जसापासून चालू केला आहे मी पंधरा दिवसापासून तर लोकांची एक जनभावना आहे लोकांना परिवर्तन पाहिजे परिवर्तन हे अटळ आहे लोक आम्ही घरोघरी जात असताना बरेचशे लोकांमध्ये भीतीचं वातावरण असल्यामुळे लोक बोलत नाही पण लोक काय करायचं हे यांनी लोकांनी सामाला सांगितलेलं आहे आमच्यावर सोडा वीस तारखेला आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच इथं झेंडा फडकवणार नगरमध्ये आणि तुम्हाला आम्ही निवडून आणण्याचं अशा पद्धतीचं त्यांची शुभेच्छा आहेत शुभाशीर्वाद आहेत खर तर इथं एकाच अजेंडा आहे आता लोकांना त्रास झालेला आहे लोक वैतागलेले आहेत लोकांचे काम होत नाहीत आज इथं मध्ये इंदिरानगर हा परिसर आहे आज आम्ही आलोय आम्ही ही समस्या उठवली असती म्हणून इथं स्वच्छता झाली आहे या लोकांना आपण विचारावं इथली अशी सातत्याने स्वच्छता होती का आमचे चंद्रकांत उजागरे या भागाचे कार्यकर्ते आहेत काँग्रेस पक्षामध्ये काम करतात यांना विचारलं पाहिजे की ही सातत्याने हे सगळं काही नियंत्रितपणे चालतं का लोकांना किती सहन करावं लागतं फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आमची गोरगरीब ही जी वस, आ, वस्ती आहे ही गोरगरिबांची वस्ती आहे त्यावेळेस त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि त्याच्यानंतर पोहोचल्यानंतर त्यांना जवळ घेऊन त्यांना वेड्यात काढण्याचं काम त्यांची दिशाभूल करण्याचं काम करतात मग पाच वर्ष हे लोक मतदार नाही का तुमचे या लोकांच्या प्रश्न या लोकांच्या समस्या या तुमच्या नाहीत का काल ज्यावेळेस तुमची चौकसभा सुरू होती त्यामध्ये तुम्ही म्हटलात की तुम्हाला धंदा डरसे चालत आहे आणि निश्चितच आज आपण या ठिकाणी कोटी परिसरात पाहिलं की ख्रिश्चन समाजाकडून कशा पद्धतीने आशीर्वाद किंवा आपण त्याला प्रार्थना देवाचरणी करत त्याच्याकडे कसं पाहता जे लोक भावनिक साथ तुमच्याकडे आता घालतायत त्याच्याकडे ख्रिश्चन समाज हा खर तर अतिशय अं जिवाळा निर्माण करणारा सद्भावने वागणारा माणसा माणसा माणसामध्ये प्रेम जगवणारा अध्यात्माचं वातावरण पोचवणारा हा समाज आहे या समाजाचं कुणालाच कधी त्रास होत नसतो तुम्ही कुठलंही उदाहरण घ्या आणि याच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर ह्या लोकांनी काय सहन केलंय कोठीच्या लोकांनी विशेषतः ख्रिश्चन समाजाने हे संपूर्ण नगर शहराला आहे यांच्यावर काय वेळ आलेली होती याच्यामध्ये यांचे समाजाची जी जागा होती याच्यावर काय वेळ आणून वाढली तिथं संघर्ष करणारे कोण कोण होते आमचे नाव घेता येतील असे बरेच जण आहेत मग ते चंद्रकांत सगळ्यात प्रामुख्याने नाव असतील देटे साहेब असतील कमलाकर साहेब असतील कितीतरी लोक आहेत साताराकर साहेब सुद्धा आहेत हे लोक ज्येष्ठ असून उभे राहिले खंबीरपणे यांनी लढा दिला त्याच्यामुळं हा यांचा यशस्वी ये जो यश त्यांना मिळायचं होतं ताबा करायचा होता हे हलून पाडलं आज सुप्रिया जी सभा आहे त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही ताई म्हणजे संसद रत्न आहेत सुप्रिया ताई म्हणजे वर्षी त्यांना संसद रत्न पुरस्कार का दिला कारण त्यांना लोकांचे लोकांचे प्रश्न प्रश्न कळतात कसे सोडायची ही त्यांच्यामध्ये एक खोबी आहे त्यांना त्यांना एक लक्षात येतं की आपण आजच्या परिस्थितीला कुठं आहोत लोकांना असे काही जागा आहेत आज इंदिरानगर परिसर आहे यांना तुम्ही विचारता का यांना तीन टाउनच तरी नाश्ता पाणी सकाळ दुपारचं जेवण रात्रीचं जेवण यांना मिळत असेल का इथला <coughs> जो रस्ता आहे हे कसे इथं जर आता पाऊस जर झाला पावसाळ्यात कसे लोक जगत असतील यांच्या घराधारत पाणी जात <coughs> हे यांना समजणार नाही हे धनशक्ती वाले लोक आहेत त्या धनशक्ती वाल्या लोकांना फक्त स्वतःच्या कशी उन्नती करायची स्वतःचे घर कसे भरायचे कार्यकर्त्यांमध्ये माच कसा निर्माण करायचा यांचे गुंड लोक कसे पोचायचे हे यांना समजतं म्हणून नगर शहरामध्ये बदल होणार म्हणजे होणार लोक त्यांना दिसत असतील गर्दी त्यांना दिसत असतील माझ्या बरोबर आहे परंतु ही सगळे लोक मला जर अशी खात्री आहे पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोक यांच्याच प्रचार करणारे हे मला मत टाकतील हे मला खात्रीशीर माहिती आहे कारण ही लोकांना माहिती आहे आपला देखील यांच्यासोबत राहून प्रगती झालेली नाही निश्चितच आपण या ठिकाणी बघतोय की वातावरण सध्या फिरताना आपल्याला दिसत आहे जे मागच्या आठवड्यात वातावरण होतं ते आता नाहीये आणि अगदी तीन चार दिवसांवरती निवडणूक येऊन ठेवली नगरकरांना शेवटचा काय संदेश देणार आता हा एक शेवटचा मेसेज म्हणून तुमच्याकडून काय देणार निवडणुकीपूर्वी वीस तारखेला निवडणूक आहे प्रत्येकानी प्रत्येक माझ्या मायबाप जनतेनी मतदार राजांनी बाहेर पडावं आणि आपलं मतदान करून यावं कशी जरी परिस्थिती आली हे लोक निवडणुकीच्या काळात सुद्धा दहशत पसरवतील परंतु तुम्हाला मतदानापासून जाण्यापासून कुणी रोखू शकत नाही याच्यामध्ये पोलीस प्रशासन ज्या संवेदनशील ठिकाणं आहेत जिथं तुम्हाला वाटतं की इथं खूप दहशत होणार आहे या मतदान केंद्रावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा माझ्यासोबतचे जे शहर महाविकास आघाडीतले काम करणारे आहेत आम्हाला कोणालाही संपर्क साधा या परिसरामध्ये जर म्हणायचं इथली भूत आहे सारसनगर जो भाग आहे किंवा या भागामध्ये जे दर्पण आणलं जाईल इथं चंद्रकांत उजागर यांना फोन लावा इथं रोहन येणार आहेत यांना फोन लावा हे लोक लढतात या लोकांनी दाखवून दिले नाही यांना आमिषाला हे कधी बळी पडलेले नाही तर तुम्ही मतदानापासून वंचित आपण राहिलो नाही पाहिजे हा क्रांती करणारा दिवस आहे वीस तारखेचा ह्या क्रांती आपण करायची म्हणजे करायची आणि हीच वेळ आहे मी म्हणून आपल्याला नम्र विनंती करतो की मतदानचा हक्क बजावा आणि जे चुकीचं आहे त्या चुकीच्या प्रवृत्त्यांना आपल्याला घरी पाठवायचंय आणि योग्य तो आहे तो निर्णय घ्यायचा आहे